नमस्कार मंडळी, मी स्नेहा the radiant woman या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. सो मंडळी, मी निघाले माझ्या कोकण दौऱ्यावर आणि हा माझा दौरा असणार आहे दोन दिवसाचा. आणि ह्या दोन दिवसामध्ये मी तुमच्यासोबत बरंच काही शेअर करणार आहे, म्हणजे कोकणमधले प्रसिद्ध ठिकाणं आणि तिकडचं प्रसिद्ध खाद्यपदार्थ हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि तुमच्यासाठी सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे मंडळी. सो त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण कंटिन्युअसली बघावा लागेल आणि जाणून घ्या सरप्राईज काय असेल. तोपर्यंत स्टे ट्यून. मी इथे मागवलं आहे चिकन लाहोरी आणि वीट बटर रोटी आणि जेवण बऱ्यापैकी इथे टेस्टी आहे. सो तुम्ही पण कधीही इथे व्हिजिट करू शकता. सो इथे जेवण खूप मस्त वाटलं. इकडचं जेवण खूप टेस्टी आहे. तुम्हीही इकडच्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी येऊ शकता. ही प्लेस आहे नियर कर्नाळा अभयारण्य. येस, सो खूप मेहनतीने मला हा शब्द आठवला आहे आणि thank you तुम्ही एवढं मनापासून ऐकल्याबद्दल. सो व्हिजिट करा welcome रेस्टॉरंटला आणि जेवण खूप मस्त आहे. मंडळी, जेवून आता आपण थोड्या अंतरावर पुढे आलो आहोत, म्हणजे आपण पेण क्रॉस केलंय आणि वडखळ नाक्याजवळ पोहोचलो आहोत. तुम्ही बघू शकता रस्ता एकदम क्लिअर आहे, ट्रॅफिक नाहीये. लकीली मला आज ट्रॅफिक नाही मिळालंय. मंडळी, माझा हा मुंबई गोवा हायवेचा प्रवास म्हणजे माझी पहिलीच वेळ आहे मी प्रवास करते, रात्रीचा प्रवास आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे हा प्रवासासाठी. आणि येस, मस्त वाटतंय, छान वाटतंय, खूप असं मोकळं मोकळं आणि बाहेर वातावरण पण तितकंच थंड आहे. सो तुमचे काही अनुभव असतील तर तुम्ही नक्की शेअर करू शकता कमेंट सेक्शन मध्ये सांगून मुंबई गोवाचे, आणि कसा वाटतोय तुम्हाला हा प्रवास, तुमच्या प्रवासातल्या आठवणी, एक्सपिरियन्स तुम्ही सुद्धा शेअर करू शकता. तुम्ही कधी एस टीने प्रवास केलाय का? तुम्ही नक्की हे पण मला कळवू शकता कमेंट सेक्शन मध्ये. आणि ह्या नवीन एस टीने कोणी कोणी प्रवास केलाय, कसा कम्फर्ट झोन आहे हे पण तुम्ही मला सांगू शकता. मी मोस्टली ह्याच एस टीने प्रवास करते जेव्हा पण मला साताऱ्याला किंवा पुण्याला जायचं असतं तेव्हा. सो बऱ्यापैकी कम्फर्टेबल आहे आणि रस्ता मस्त छान आहे, त्यामुळे गाडी आमची एकदम सुसाट चाललेली आहे. सो जेवढा स्पीड आम्ही मगाशी पकडलं होतं तेवढंच आता कमी स्पीड आमचं झालेलं आहे, कारण की थोडं रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आमचा स्पीड जरा स्लो डाऊन झालाय आणि आम्ही आपल्या ह्या पांढऱ्या परीच्या मागे मागे जातोय हळू हळू हळू. सो माहित नाहीये हा रस्ता कुठपर्यंत असा स्लो डाऊन होणार आहे. Let's see किती वेळ लागतोय. आपण महाडला पोहोचलोय आणि रस्ता एकदम मोकळा आणि छान आहे. So smoothly we are going.
Towards our Konkan trip. So मस्त रात्र छान चंद्राची साक्ष देत आम्ही रस्ता कापत चाललो आहोत आमच्या कोकणच्या दिशेने. सो रात्रीचे पावणे तीन वाजले आहेत आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनच्या दिशेने खूप सुसाट निघालोय. कोकणातील सगळ्यात अवघड घाटांपैकी हा एक घाट, कशेडी घाटमध्ये आपण आलो आहोत. आणि हा पूर्वी घाट होता, बट आता त्याचा पाडून त्यांनी बोगदा तयार केलाय. सो हा सगळ्यात सर्वात पहिला बोगदा आहे कोकणच्या दिशेने जाण्यासाठी, कशेडीचा बोगदा. आणि हल्लीच याचं बांधकाम झालंय, सो अजून चालूच आहे बांधकाम. आणि हा मोठा पल्ल्याचा बोगदा आहे. काम केल्यामुळे जवळजवळ पाऊण तासाचा रस्ता जो होता तो हार्डली पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला कव्हर करता येतो. सो पंधरा मिनिटांमध्ये हा आम्ही रस्ता कव्हर केलाय. गुड मॉर्निंग मंडळी. सो आता आपण निघालोय लांजाच्या दिशेने आणि रोड थोडा खराब असल्यामुळे आपल्याला थोडासा लेट झालाय, बट ठीक आहे. मस्त इकडे गुलाबी थंडी आहे सकाळ सकाळी, कोकणातली पहाट. आता रोड थोडासा व्यवस्थित आहे, सो मे बी वेळेवर पोहोचू कदाचित. नंतर आम्हाला खूप चांगला रोड मिळालाय, सो ड्राईव्ह करायला पण मजा येते. खरं म्हणायला गेलं तर निसर्गाची खूप खूप जास्त कृपा दिसते कोकणावर. ते खूप चांगले हिरवगार झाडी आसपास दोन्ही बाजूला दिसत आहेत आणि संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यात कोकणचा पूर्ण वारसा समावलेला दिसतोय. म्हणजे सुरुवातीलाच एवढं छान आहे तर I am very excited की येणाऱ्या दोन दिवसामध्ये मला अजून काय काय छान छान बघायला मिळेल.
तो मंडळी, मस्त सूर्योदय पाहायला मिळणार आहे आपल्याला गाडीतूनच. सगळ्यात सुंदर दृश्य जे हल्ली पाहायला मिळत नाही. सो मंडळी, सूर्यदेवाचं दर्शन घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. बाहेर पूर्ण धुकं आलेलं आहे आणि सूर्याने त्याचा वर्किंग टाइम चालू केलाय. गुड मॉर्निंग मंडळी, तुम्ही बघू शकता सूर्याच्या सनलाईटमुळे किती छान दिसतंय बाहेरचं वातावरण आणि बाहेर मस्त थोडं थोडं धुकं आहे आणि झाडांची हिरवळ ऑफकोर्स आहेच. सो सगळे नॅचरल कलर आपले दिसत आहेत. सो मंडळी, आपण आता कसालवरून मालवणच्या दिशेने निघालोय. अं, मध्येच आम्ही रस्त्यामध्ये एकीकडे छान वाटलं म्हणून थोडा थांबून नाश्ता केला. अं, नाश्ता ओके ओके होता, बट वातावरण छान होतं, त्यामुळे वातावरणाचं आणि निसर्गाची मजा घेत नाश्ता झाला आमचा. आणि येस, इथे थोडंसं ऊन वाढत चाललंय आणि पण झाडांची हिरवळ काही कमी होत नाहीये. सो सगळीकडे आपल्याला सेम व्ह्यू पाहायला मिळतोय. रस्त्याच्या दोन्ही बाजूने झाडं आणि रस्ता बऱ्यापैकी खूप छान आहे रस्ता. सो आणि क्लिअर पण आहे. सो मंडळी, थोड्याच वेळात आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहोत. नमस्कार मंडळी. सो थोड्याच वेळात आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहोत आणि तुम्ही बघत असाल समोरच एक मस्त सुंदर असा समुद्राचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. एकदम निळशार पाणी दिसतंय आणि इतकं स्वच्छ दिसतंय. मला खरं नाही वाटत आहे की मी कोकणामध्ये आले आणि मस्त ब्लू सी बघायला मिळतोय. मला विश्वास नाही बसत आहे.
मला माहित नाहीये माझ्या ह्या कॅमेरामध्ये किती कॅप्चर होतोय, बट मी पूर्ण प्रयत्न करते दाखवण्याचा. सो पूर्ण असं समुद्र किनारा लागूनच हॉटेल आहे इथे. एकीकडे झाडं आणि दुसरीकडे समुद्र. खूप भारी वाटतंय. सो मंडळी, पुढील दोन दिवसासाठी माझा हा स्टे इथे असणार आहे. हा नियर बाय तोंडवली बीचला लागूनच आहे. सो इथे माझा स्टे असणार आहे. सो तुम्ही बघू शकता, हे बीचला लागूनच रिसॉर्ट आहे आणि समुद्र एकदम छान निळाशार दिसतो इथून. इतकी शांतता आहे आणि मस्त शांती आहे, सावली आहे. सो मी तर पुढील दोन दिवस निसर्गाचा मस्त आनंद घेणार आहे. एवढ्या शांततेमध्ये फक्त समुद्राचाच आवाज आहे आणि समुद्राच्या लाटांचा म्हणजे आवाज आहे आणि फक्त शांतता आहे. आणि इथे झोपाळ्याची अरेंजमेंट सुद्धा केली आहे मोठ्या माणसांसाठी, लहान मुलांसाठी. इथे परत सिटिंग अरेंजमेंट पण आहे ह्यांची. सो तुम्ही मस्त इकडचं स्पेशल जेवण खात खात समुद्राचा व्ह्यू एन्जॉय करू शकता. आणि आपण भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.